सुपूर्द केलेला आहे. तर Eknath Shinde आता राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील. दरम्यान Eknath Shinde यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला, राज्यपालांकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुपूर्द केलेला आहे. तर Eknath Shinde आता राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील.
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या bjp ची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे maharashtra चं सरकार स्थापन होईल.